तर मित्रांनो नमस्कार. आज आपला डेली वॉकिंग चॅलेंजचा जो आहे तर तो डेली रुटीन हाचा आपला हा विसावा व्हिडिओ आहे आणि हे शंभरपर्यंत आपली सिरीज चालणार आहे. आता ही शंभरपर्यंत सिरीज चालण्याचा नेमका काय मतलब आहे, कारण की कुठलंही काम ज्या वेळेला लहानपणी आपण जिल्हा परिषद शाळेमध्ये असताना पाढेपाठ केले तर ते आपण रोज पाढेपाठ करायचो जोपर्यंत आपल्याला पाढेपाठ होत नाही. तर या सगळ्या सिच्युएशनमध्ये म्हणजे एक गोष्ट आपण वारंवार ज्या वेळेला करतो तर त्यावेळेला ती आपल्याला मित्रांनो सवय लागते. तसंच मग या संदर्भात ज्या काही आपण बाबी आपण अनुभवतो तर या जर आपण कुठलीही बाब दररोज करत असू तर त्यामधून निश्चितपणे आपल्याला एक काहीतरी आपण स्वतःसाठी केलं पाहिजे, तर ही भावना आपल्या मनामध्ये वृद्धिंगत होते. म्हणून आपण हा उपक्रम सुरू केलेला आहे, जेणेकरून आपण स्वतःच्या आरोग्याची काळजी स्वतःच घ्यायला शिका. आणि हे अनेक म्हणजे संशोधनाअंती आपल्या असं लक्षात आलं की वॉकिंग सारखे जे बेनिफिट आहे किंवा जे आपण व्यायाम करत असाल, जिम जात असाल, तर यामध्ये मग विद्यार्थी असो किंवा सगळे कोणी, तर यासाठी आपण एक तास स्वतःसाठी हा आपला आजचा विसावा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत आहे. आपण सुरुवात जर केली नसेल तर या विसाव्या व्हिडिओला तरी बघून सुरुवात करा. एक तास आपल्या या धाकधकीच्या जीवनामध्ये स्वतःसाठी द्या. मेट्रो सिटीमधल्या तर लोकांनी खरोखरच एक तास आपण स्वतःसाठी ते वेगवेगळ्या प्रकारचे खेळ असेल तर त्यामध्ये मित्रांनो देऊन बघा. निश्चितपणे एका महिन्यामध्ये एक साधारणतः तीस दिवस आपण कंटिन्यू याच्यामध्ये समजा सातत्य ठेवा आणि त्यानंतर मग जो होणारा बदल आहे तर निश्चितपणे तो छान. मित्रांनो त्याचसोबत मग आपण वॉकिंग तर आपली चालूच असते, परंतु या वॉकिंगमध्ये मग आपलं थोडं आहाराचं जे आहे नियोजन आपण थोडं केलं पाहिजे. कारण आपण पाहतो की मागे एक स्पर्धा झाली राजस्थानला, त्या त्या राजस्थानची स्पर्धा होत असताना ती आपली म्हणजे भारतीय महिला होत्या आणि अशा टीम होत्या वेगवेगळ्या आणि मग फॉरेनच्या महिला होत्या, म्हणजे ज्याला आपण वेस्टर्न कंट्रीच्या म्हणू, तर त्या दोघांमध्ये स्पर्धा झाली आणि त्या स्पर्धेमध्ये पाहिलं आपण की तिन्ही जे संघ होते म्हणजे त्या वयोगटानुसार, तर त्या तिन्ही संघामध्ये आपण भारतीय मित्रांनो त्या ठिकाणी हरलो. मग त्यानंतर जे आहे जे काही आपले टेक्निकल लोक आहेत तर त्यांनी असा निष्कर्ष काढला की आपल्या भारतीय जेवणात जे आहे प्रोटीनची कमतरता असल्यामुळं म्हणजे फिटनेसमध्ये आपण थोडे आज कमी झालेलो आहोत, म्हणून आपल्या आहारात प्रोटीन आणि पालेभाज्या वाढवा आणि निश्चितपणे आपलं आरोग्य सुधारा, कारण त्या स्पर्धेवरून आपल्या तसं ते लक्षात आलेलं आहे. म्हणून ह्यात थोडाफार बदल मित्रांनो आपल्याला करणं गरजेचं आहे. तर हा बदल करून बघा. धन्यवाद.